असलं ना जरा बघितल्यावर नाचायलाच काय राव, उड्या मारायला भारी वाटतंय.
Yeah.
How your age?
I'm 61. Yeah. That's how things are.
पण तुम्हाला शिक्षण झालं नाही, मी काहीच करू शकत नाही. ती स्वतःच्या मनाला असं समजून घेतो की ती काहीच नाही, पण रिअलमध्ये ती माणूस सर्व काय करू शकतो. तो लो भाई, ये अपनी आ गई मस्त बढ़िया कॉफी. Thank you Ravikant भाई जी, आपने मेरे लिए रूम बुक किया. ओ, कोई है यार, आ जाओ यार, थोड़ी मदद करो. पता नहीं यार कितने नजर लगा दी है यार, पूरी टायर की हवा चली गई. ये देख लो, ये देख लो पूरी. हा ओके, तर हरमध्ये मित्रांनो स्वागत आहे तुमचं सर्वांचं ह्या कल्पामध्ये. सध्याला आता भावांनो मी कल्पामध्ये जे की किन्नौरमध्ये येत आहे. आणि हरमध्ये मित्रांनो स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. हा इंटर राहिला होता याला. आता भावांनो मी कल्पामध्ये आहे आणि कल्पामध्ये ना आपले एक अहिल्यानगरमधलं भाव होतं, तर ती सरकारी खात्यामध्ये कामाला येतात, तर त्यांची ना आपली ओळख असल्यामुळं आपण त्यांच्यापाशी 1-2 दिवस थांबलो होतो. तर आता भावांनो आपली पुढची जर्नी स्टार्ट होती या. आपण नाही नाही म्हणता 7 ते 7 दिवस झाला आपली राईड स्टॉप होती जागेला, कारण की आपण तुम्ही बघितलं पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आपण गेलो होतो शिमलामध्ये गेलो होतो. शिमलामध्ये नंतर ना शिमलामध्ये 3-4 दिवस राहून मग नंतर इकडे आलो. इकडे येऊन मग नंतर इथे 1-2 दिवस राहिलो, त्यामुळं 3-4 म्हणजे 5-6 दिवस तरी आपली राईड एकदम स्टॉप राहिली जागेला. तर आता आपण इथनं निघणार आहे भावांनो. सायकल माझ्या पाठीमागं फुल टू एकदम रेडी आहे मस्त मध्ये. फक्त दोन्ही टायरामध्ये हवा कमी मला वाटतंय, वाल्ड आहे, नाव लागेल पंक्चर दुकाना बघू पण. तर चला आता आपण इथनं निघूया मस्त मध्ये. भाऊ काय चाललंय?
बस एकदम मस्त, बस हॅपी जर्नी तुम्हाला.
एकदम मस्त चाललंय. हा ओके, धन्यवाद. चला का आम्ही रिकॉंग पिओ मध्ये आलो आणि रिकॉंग पिओची ही ओळख आहे इथं. ही चौक, इथं चौक म्हणजे एकदम एकला कल्चर आहे इथं. तुम्ही बघू शकता इथं जागेला स्तूपा आहे, नंतर ना भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बिल्डिंग आहे, मार्केट आहे इथं एकदम भारीपैकी. भाऊ कसं काय वाटतंय, आज निघालोय आम्ही? भाऊ आपल्या नादात आहे. फायनली आता आपली राईड चालू झालेली आणि आपल्याला भावाला ते जरा थोडं सोडण्यासाठी. तर भाऊ कसं काय वाटतंय, 2 दिवस आपण थांबलो, कसं काय वाटतंय सांगा?
गणेश भाऊ तुमच्यासोबत 2 दिवस कसे गेले हे कळालंच नाही. खूप छान वाटलंय.
काय आलंच नाही,
बस परत आपण एकदा भेटू अशीच इच्छा.
नक्कीच
आणि तुमचा प्रवास आता सुखमय हो, एकदम आरामशीर प्रवास करा आणि लवकर लवकर आपल्या ध्येयापर्यंत पोहोचून आपल्या घरी लवकर या.
ओके बरोबर, एकदम भारी वाटलं. तर कवा येता तुम्ही कडे, कवाकडे येता गावाकडे? तर गणपतीतच नाही
गावाकडं आता आम्ही गणपतीत नाही, आम्ही दिवाळीमध्ये येऊ, तेव्हा आपण नक्की भेटतो.
का? ओके नक्की, चला.
ठीक आहे, ओके, चला
ओके चला भावांनो, डॉन बनेगा डॉन, डॉन बनेगा डॉन, हम बनेंगे नजारे दिखाने वाले डॉन. तो माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, एकदम खतरनाक मध्ये असा वॉटरफॉल आहे आणि हे वॉटरफॉल सर्व जमिनीवर येऊ शकतो आणि जमिनीवर नंतर वाहू शकतो आणि जाऊ शकतो मोठ्या नाल्यामध्ये. तर भावांनो, सांगायचं तुम्हाला सर्वांना, टायरामध्ये हवा भरपूर कमी. ही बघा, टायरात हवा कमी. हा, पुढलं दुकान माहित नाही किती लांब आहे ती. नजारा दाखवायचा तुम्हाला सर्वांना नजारा. ही बघा, बघा. गेल्या 4-5 दिवसापूर्वी बघितलं होतं मी, पाणी कमी होतं, पण आता नंतर ना वाढलं या, कारण की पाऊस काल रातच्या धरणं चालू आहे पाऊस लय जास्त. हे बघूया का, आहे का? जसं तुम्हाला सर्वांना माहिती आहे, गणेश भाऊचा प्रॉब्लेम कधी पाठीमागून हालत नाही, तसं अजून एक प्रॉब्लेम उभा राहिला. या प्रॉब्लेम असा राहिला बाबा की मी बसलो की टायर समजा बसतंय खाली, मी उठलो की टायर उठतंय, मी बसलो की टायर बसतंय खाली. ही बघा, हवा भरायला लागल्या ह्यात, नाहीतर मला चालत जायला लागणार ह्या रस्त्यात समजा. तसं पण चालत निघालो या, पण आता बसून जायचा प्रयत्न करणार नाही समजा मी. बसतो. पता नहीं यार कितने नजर लगा दी ये यार, पूरी टायर की हवा चली गई. ये देख लो, ये देख लो, पूरी पूरी हवा चली गई पूरी भाई, कुछ नहीं बची. दिमाग सनक गया भाई मेरा पूरा का पूरा. मालूम नहीं यार भाई, ये सब मेरे साथ ही क्यों होता है. आधी बघितलं का, दगड कधी डोक्यात पडतील ना सांगता येत नाही ना. असल्या ठिकाणी मला थांबलोय, बघितलं का? नजर कोण लावली घाण माहित नाही. आता हवा भरत होतो, हा एवढी पण समजी किंमत झाली, बक करून जायला टायर बसलं खाली. आता त्याला फिरवून भरायची. आता लय मुश्किल असतं सायकल रायडिंग करणं, त्यामुळे सबस्क्राईब करायला लागतंय. पंक्चर दुकान आहे तिथपर्यंत लोड करून नाही लागते मला, 5-6 किलोमीटर पर्यंत तरी. यारे कुणीतरी लवकर. अरे कहाँ गए सब लोग? हेलो, कोई है यार? आ जाओ यार, थोड़ी मदद करो. फाइनली रे, 10-20 मिनट रुकने के बाद कोई गाड़ी आ रही लाई. <laughs> उसको हाथ करके देखता है कि वो क्या बोलता है क्या नहीं. एक मिनट को मुझे देखना है. और रुकेगा तो अच्छी बात है. अरे यार, गाड़ी तो लोड लगता है कितने. रुक तो गया भाई. अरे यार, कैसे तो पौधे हैं यार. मामा, पंचर का दुकान आगे कितना दूर होगा?
डालो, पीछे आ जाएगा.
आ जाएगा यार, बहुत परेशान हो गए, आधा घंटा हो गया रुको, कोई गाड़ी नहीं आ रही यार. कितना दूर होगा दुकान पंचर का?
यहाँ से आपको कम से कम यहाँ से 6-7 किलोमीटर.
6-7. चलो, मेरी वहां तक मदद कर दो बस अभी आप. फाइनली भाई, कोई गाड़ी मिल गई भाई फाइनली. चलो, अभी पीछे डाल देता हूँ यहाँ पे. तो फाइनली भाऊ अपनी साइकिल अंदर में डाल चुके हैं और चलो गाड़ी में बैठ के 6 किलोमीटर चलते हैं अभी. कम ही होगा, 100 से भी कम होगा. तो मैं कल शाम तक तो मैं नाको में हो जाऊंगा शायद, कल शाम तक.
ये शाम को कहाँ रुकेंगे आप?
आज जहाँ पे अच्छा जगह होगा वहाँ पे टेंट लगा के रुक जाऊंगा मैं.
तर भावांनो, ये जो मामा है, मामा बोल रहे हैं मैं जा रहा हूँ अभी नाको, तो बोल रहे आ गए नाको में, लेकिन मैं तो भाई मेरे को तो साइकिल चलाना अच्छा लगता है, तो मैं तो नहीं जा सकता भाई. लेकिन मामा एकदम मस्त है, अच्छा स्वभाव है मामा का. और ये रोड देख लो भाई, वाह भाई क्या रोड है, ये देख लो रोड मस्त है. आपको अच्छा लगता होगा ना रोड ये? आपको प्लेन रोड अच्छा लगता है?
चलो फिर पहले तो मतलब ऐसा नहीं था, चलो आप ये 5-10 साल हो गया जब मतलब काफी खुल गया रास्ता.
अच्छा अच्छा, ठीक हो गया अभी.
हाँ, अब लगभग ठीक है, बढ़िया है.
अच्छा. तर मामाचं म्हणणं आहे आता हे 4-5 वर्षामध्ये रस्ता चांगला झाला, नाही तर पहिला खराब रस्ता होता, आता चांगला झाला एकदम मस्त. ढग बघितलं का तेव्हा ढग कुठं आहे? तर भावांनो, ओ भाई साहब ये क्या है मामा, ये क्या है, ये कहाँ से आ रहा है इतना पानी?
ये अंदर का पानी अंदर से आता है।
ओ भाई, ओ किती गार हवा येते या, ही शिवन हवा लागते, ही शिवनी हवा. भाई साहब क्या हवा है, छोड़ो अपना आवाज. राधा राधानी राधा राधानी, <laughs> मस्त गाणं मस्त है. वो देख लो दोस्तों, वहां से जो है ना वो गर्म पानी का झरना है, वहां से उसका पाइप सीधा लगा यहाँ पे और यहाँ से आता है अंदर में. मैंने यहाँ भी देखा गर्म पानी आता है पूरा. मामा बोले चलो पीते हैं चाय, तो मैं बोला चलो नमकीन चाय, तो नमकीन चाय आज देखते हैं नमकीन चाय कैसा होता है, देख लेते. चलो मामा चलो. तर मित्रांनो, हाजीर आहे तुमच्यासमोर हा मिठाचा चहा. ह्याला बनवायची प्रोसेस काफी पातळ आहे, काफी लांब आहे, त्यामुळं तुम्हाला मी सांगणार नाही. नाही ती बटर ह्यातमध्ये मिक्स असते, चहापत्ती जी वेगळी असते, ह्याचं पाणी, ह्याचं दूध, ह्याचं भरपूर असं मिक्स आहे. सायकल तिकडं गाडीत आहे आपली, 2 किलोमीटर अजून राहिले या. भावांनो, रोड एक नंबर लागला, एक नंबर रोड. किन्नौर व्हॅलीच्या रस्त्यागत रस्ता ही बघा, बघा कसा आहे. अरे मामा जी का गाना लोकल का समझ तो कुछ नहीं आ रहा, बस ऐसे किया जा रहा. <laughs> ये देख लो गाडी. ओ भाई, सायकलच्या टायराची हवा असती ना तर ह्या रस्त्यांचा लय मजा आली असती मला, पण आज लाख नाही इलाज आहे, त्यामुळे सायकल लोड आहे. आणि समोरचा रस्ता, वाव काय रोड आहे. फायनली मामाने मला दुकानावर आणून सोडलं. 3-4 किलोमीटरवर दुकान होतं. आता मी हवा भरतो, इथनं निघतो, डबा अडकवतो सायकलीवर, पेट्या सामान समजा अडकवतो. फायनली मामा ने पूरी हवा भर दी है, बहुत अच्छा लगा. मामा ये कौन सा गाव है?
स्किबा.
किबा. सदलग स्किबामध्ये आहे. आणि आता मी सलग आता पुढं, अभी यहाँ से आगे वाला गाव कौन सा है अभी?
किलो.
Pillow.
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 Pillow. आता मी पिलो कॉल निघालोय. पिलो पण मी जाणार नंतर ना नाको नाको कोंड, मग आपण जाणार काजा. अशी काहीतरी जर्नी. आणि हवा फुल भरली एकदम मस्त मध्ये, भारी वाटलं, नाहीतर लई ताप झाला असा. आता निघू आपण बुंगुरू गुरु. चला. धूम चाले धूम चाले धूम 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 चाले धूम चाले धूम डन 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 डन. आणि ओके ब्रे, हाय. <laughs> ए ला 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 ला. ओके, आता ब्रिज क्रॉस करायचा आहे हो का? ही ब्रिज क्रॉस करून पडलं झालेलं आपल्याला. बघितला होता का ब्रिज? वाव. हा.
How are you doing?
<laughs> Where are from?
Switzerland, Switzerland and Germany.
Wow.
German and Swiss, but living in Switzerland.
Oh wow.
Yeah.
How many days India?
I arrived the 12th of August, so 13 days, 13, 14 days.
Yes.
Not much. I'm coming from Leh to Ladakh. Yeah.
Yes. Is complete your Ladakh is tour.
Yeah. It was very, very nice. So in Ladakh, no clouds, always sun, no rain.
Yes. Maharashtra, Maharashtra.
Like this. And where's this? In South India?
Yeah. In Mumbai, Mumbai.
South India. Mumbai, Mumbai.
Yeah, I'm from Mumbai.
Oh yeah, wow.
Yeah. And 30,000 kilometer is ride complete.
13.
Ha, 13,000 kilometer.
Wow, that's a lot.
Yes. How you are go to
Yeah, I'm going now to Reckong Peo and maybe to Changla.
Reckong Peo?
Changla is a valley to the left, and maybe I go there.
Yeah. One day your how is kilometer is to running is cycle?
Yeah, today I do 110, 120, so something like that.
Wow.
But it's mainly going down. But yeah, I had one day when I went from Koska, is in the beginning of Spiti Valley, over the Kosumla, and then to Losar.
Yes. Wow, it's nice. Yeah.
Also a very, very long ride with no roads and very much uphill. That was also nearly 100 kilometers.
Wow. How your age? Age?
I'm 61.
<laughs>
Yeah. That's how things are.
Wow.
And how,
Yes, one selfie. One selfie, selfie.
oh yeah, okay.
कोण म्हणलं रे मला इंग्रजी येत नाही बोलायला? कोण म्हणतं रे इंग्लिश येत नाही बोलाय? अरे, जर मनात जर जिद्द असेल ना, तर तुम्हाला सर्व काही येऊ शकतं रे बाळांनो. जसं मी आहे, विचार करा राव, तिसरी शिक्षण झाले फक्त आणि फक्त तिसरी शिक्षण, आणि त्यात मध्ये सुद्धा लाग मी एवढी इंग्लिश हाय पाय हाणतो. Where are from? How many days India? Bro, bro. <laughs> लय भारी वाटतं ना भावांनो. यायला उगाच नाही बरं का, माणूस काय म्हणतो माझं शिक्षण झालं नाही, मी काहीच करू शकत नाही, ती स्वतःच्या मनाला असं समजून घेतो की ती काहीच नाही, पण रिअलमध्ये ती माणूस सर्व काय करू शकतो जी एक बिझनेसमॅन करू शकतो. तसाच मी पण आहे भावांनो, त्यामुळे सांगतो हार मानायची नाही. शीट खाली निघालं, जाऊन द्या, असू द्या. बोला हर हर महादेव. आणि चला स्पितीवालीकडं. हे जे दिसतं ना हे तुम्हाला हे कॉन्क्रीट केलेलं, ह्या बिल्डिंगच्या खाली नाहीच होतं आणि त्याच्या खाली एक चक्कर बसते, ती मोटर असते मोठे, आणि ती जसं पाणी करंट येतं नाही तसं ती पाणी त्या मोटरला फिरवतं त्या पंख्याला. नंतर ना लाईटचं प्रकाशन होतं ह्यातमधनं. तर इकडलं येणारं पाणी या नाल्या सोडायचं होतं का नाही ते तुटून गेले तेव्हा तिथं डायरेक्ट. आणि मग हे पाणी इकडून चालू केलं, हे दुसरं इकडून वरनं हे कल्याण नदीत वेगळं पाणी या, हे कल्याण नदीमधलं वेगळं पाणी या. पाऊस झाल्यामुळे नवीन नवीन नदी पडली, ही जुनी नाही, ही नवीन नदी पडलेली बघा, सांगतो तुम्हाला. माझ्या पाठीमागं तुम्ही बघताय, जर ह्यातनं एक जरी वरून दगड पडला नाही, एक जरी दगड तरी भावांनो खेळ खल्लास आहे. इथं बघू शकता माझ्या पाठीमागं एकदम डेंजर सीन आहे इथं. त्यामुळे इथं लवकरात लवकर निघावा. किती उंच इथं, किती उंच आहे तरी हे काही दगड पडले ते बघितलं, अशीच वर नाही ते दगड. नॉर्मल दगड पडला ना तरी लय बेकार काम आहे. त्यामुळे मी इथनं लवकरात लवकर निघतो. 100 पुढे वाळ्या टाकली, पाठीमागं शर्ट वाळ्या टाकलाय, सकाळी धुला होता लक्षात नव्हतं टाकायचं, आता टाकलं या. Let's go bro. भुका लागले त्या खायला हॉटेल काय माहिती किती होतंय ते. सायकल हित उभा हाय, डोक्यावर मोठा दगड हाय, कसं जायचं पुढं. हा असा राडा होतोय बघितलं का? हे कडल्या भागात डोक्यावर दगड आहे, का डोक्यावर दगड. जा बाबा कुठं आहे गाडीवर माझं नाही आवाज बी नाही, नुसता हरण आवाज होतोय माणूस. कुठं आहे? वारं लय सुटलंय, वारं लय सुटलं, वारं लय सुटलं, लय वारं सुटलंय आता. आणि जसं मी पुढे निघालोय ना तसं मला एरिया ड्राय मिळायला लागलाय संपूर्ण, म्हणजे पूर्णपणे ड्राय एरिया, म्हणजे तिथं मला झाड नाही झुडूप नाही बघायला मिळत. अशा ठिकाणासाठी मी निघालेलो या. आणि हे बघा, हे बघा रस्ता, हे बघा ही. तो अभी रास्ते से भी जा ही रहा था, सिनेमेटिक शॉट लिया और ये भाई लोग मिल गए जो हिमालयन पे टूर कर रहे हैं और निकले कल, और है हैदराबाद से. तो अभी बहुत अच्छा लगा इनसे बातें करके. हेलो भाई, कैसे हो? ये जैकेट रेंट पे लिए है खुद आपकी है?
रेंट पे लिया.
अच्छा, रेंट पे लिया है. इसका भी अलग चार्ज होता होगा ना? इसका कितना होता है चार्ज?
एक दिन 100 रुपये.
100 रुपये एक दिन का. अच्छा, और बाइक का?
बाइक 800.
100. 100?
हाँ, 1000.
1000 रुपये. हाँ ठीक है, फिर तो मस्त है यार. निकला आगे. अभी वो देख लो, वहाँ पे जो है ना मैंने थोड़ी देर पहले सर्च किया था, मुझको पेट पूजा करनी होगी, तो अब वहाँ पे जो है ना दुकान दिख रही है लाल कलर की, वहाँ पे दुकान है, लगभग लगभग 1.5 किलोमीटर के आसपास होगा. वहाँ पे जाएंगे, मस्त पेट पूजा करेंगे, थोड़ी एडिटिंग करेंगे और फिर आगे निकलेंगे. लिया ये तूने क्या सुना, मैंने किया तेरा इंतजार, इतना करो ना मुझे प्यार. रोड तो बहुत डेंजर है भाई, आगे आगे. वाह, डेजर्ट एरिया चालू हो गया भाई. काजा के लिए सीधा काजा. ओके, thank you. जेवण करायला आलो होतो, पण ते म्हणलं की आमच्यापाशी जेवण नाही, फक्त मोमोज आहे. तर त्यामुळे मी काय म्हणलं, पुढं किती लांब दुकान आहे, त्यांना सांगितलं, म्हणलं 1 किलोमीटरवर एक दुकान आहे आणि 5 किलोमीटर नंतर पुढे गेलं एक मार्केट येईल, तिथं पण तुम्हाला दुकान भेटून जाईल मस्तमध्ये. तर 1 किलोमीटर जाऊन करूया जेवण. रस्ता बघितला का? रस्ता बघितला कसा आहे रस्ता? नादच नाही करत रस्त्याचा. बघा आता संपूर्ण आता नुसता वाळवंट एरिया चालू झालाय, वाळवंट एरिया. खतरनाक मध्ये एकदम धबधबा वाहतो इकडं, <laughs> नदी नाही, धबधबा लय मोठा. आणि आता अरे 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 नको ना, नको रे. तेव्हा इकडनं आलेलो या आणि तेव्हा इकडल्या साईडला निघालो आता, असंच फिरवून असंच तिकडे निघालेलो या. तर चला तुम्हाला आता एक रोमांचक रस्ता दाखवायचा आहे, रोमांचक रस्ता जे फुलल्या साईडला आपल्याला लय भारी भारी भेटतो या. थांबायचं नियोजन झालं है. जो हमारे शिमला के जो दोस्त है ना, जो बैंक में काम करते हैं, उनके यहाँ पे हम 5-6 दिन रुके थे. साहित्य चौहान के भाई, मतलब वो हमारे भाई है, तो उन्होंने मेरा रुकने का इंतजाम कर दिया है. उनका आगे दोस्त है तो उनके यहाँ पे जाके रुकूंगा. बस 4 किलोमीटर यहाँ से दूरी बची है, तो चलो अभी वहाँ पे जाके रुकते. टाइम हो रखा है 4 बजे. चलो. हो, काफ़ी खतरनाक झरना बह रहा है यहाँ पे. ती समोरचं गाव, ती समोरचं गाव आहे का ना, त्या समोरच्या गावाच्या बरोबर एक अर्धा किलोमीटर पुढल्या साईडला आपलं हॉटेल आहे. नजारा आहे, काय काय बोलू काय मी ह्याला. माझं तर म्हणा आता असं लागलंय करायला का नाही, असं व्हायला लागलं. डनक डनक रे डनक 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 रे डनक डनक डंग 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 डंग. असलं ना जरा बघितल्यावर नाचायलाच काय राव, उड्या मारायला भारी वाटतंय. स्पिलो हे गाव आहे, इथनं समोरच एक 200-300 फूट मीटर पुढं एक हॉटेल आहे. ती हॉटेल आपली आठवण खूप काढत होतं, त्यामुळे आपण आलेलो आहे. तर चला भेट देऊया हॉटेलला. पुढं काय लिहिलंय ना, हे काय 100 किलोमीटर आणि 24 किलोमीटर आहे काहीतरी. तर आता मला समजत नाही, तर आता मी कसं समजणार. आता मी गुगलला जाणार, इथे जाणार, ओके, हिथं जाणार, हिथं जाणार. आता बघा नुसती माझ्या केरिक पुह राईट कोरिक. <laughs> कसं काय, कसं काय, कसं काय तुमच्याकडे नाही बघतो डोकं खतरनाक आहे. राष्ट्रीय महामार्ग कसं काय, राष्ट्रीय राज्यमार्ग नंबर 5 बघा हो का, समजा आल्या गोष्टी हो का, आहे काय का. कोरिक 100 किलोमीटर आणि पुह 24 किलोमीटर. तर तुमचा का नाही भाऊ एवढा चतुर आहे, बघितलं ना? हां, डोकं लागतं ठेवायला, जोक नाही ना भाऊ. बाहेर फिरायचं आपल्याला. नजारा काय दिसतोय बघितलं आपण, कसा आहे? काय दिसतंय रे? चंदर, चंदर ये स्पिलो है ना गाँव?
Yes.
स्पिलो किन्नौर मध्ये, किन्नौर में आता है ना ये?
Yeah.
Kinnaur में आने वाला स्पिलो बोल के एक गांव है जो कि नाको से पीछे लगभग 50 किलोमीटर, 50 किलोमीटर होगा है ना?
Yes, 55.
50 kilometre के आसपास होगा. और यहाँ पे अपने दोस्त ने हमारी यहाँ पे रुकने की पूरा इंतजाम कर दिया है, तो बहुत बहुत धन्यवाद. और आपका भी बहुत बहुत <laughs> धन्यवाद जो आपने मुझे रुकने के लिए जगह दी यार, बहुत अच्छा लगता है. आप हिमाचल से हो ना? हिमाचल के लोग सही में बहुत अच्छे हैं, बहुत प्यार. तर आजचं आपलं हे हॉटेल असणार आहे, हे हॉटेलमध्ये आपण थांबणार आहे. इकडल्या साईडला चालू आहे जेसीबीचं काम, पाईपलाईन फुटली पडल्या साईडला. जेसीबीचा हमखास एअर फिल्टर जाम झाला जेसीबीचा, त्यामुळे जेसीबी आता बघा नाक दाबून चालते. जेसीबी नाक दाबून, हे बघा बघा नाक दाबून चाललंय. आहे का बघितलं किती लोडवर चालतंय मशीन. आपल्या इकडं ट्रॅक्टर टायल्या आणि टिप्पर भरते ते जेसीबीनं, बरं करा. ह्या इकडं असलं पिकअप गाडी भरते, बघितलं इकडल्या भागात, इकडल्या भागात लय वेगळे राव खरंच. ठीक, बहुत अच्छा लगा. ऐसे दोस्त जिंदगी में होने चाहिए भाई, जिनके पास आप रुको वो अगला आपका काम कर दे. गणेश भाई तू सबसे अच्छा राइडर साइकिल का माना जाता है, बिल्कुल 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 माना जाता है. ओ मालिक देख लेगा. ओके मालिक, कोई बात नहीं, चलता है यार, इतना तो चल जाता है यार भाई, लेकिन बस है यार, बेड मेरे को बहुत अच्छा लगा ये. अभी नहाऊंगा, अभी आंघोळ करतो मस्त मध्ये, बाकीच्या गोष्टी समजा परत तुम्हाला दाखवतो. ही नजारा बघून घ्या काय आहे ती. वा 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 भावांनो, 1000 ते 1500 रुपये आज वाचलं, 1,500-2,000 रुपये वाचलं माझं, फक्त चांगली मैत्री केली त्यामुळे. त्यामुळे बाहेर राज्यात तुमचे मित्र असणं जे लय जास्त गरजेचं आहे. Let's go, आंघोळ करून घेतो आधी. तो लो भाई, ये अपनी आ गई मस्त बढ़िया कॉफी. Thank you Ravikant भाई जी, आपने मेरे लिए रूम बुक किया अपने दोस्त के लिए, बहुत बहुत शुक्रिया. वैसे दोस्त बोलना पाप है, ये तो मेरे भाई है. हाँ कॉफी सही में दिल से धन्यवाद, आप मेरी इतनी मदद कर रहे हो हमारे भाई जी. तो आपने मेरे रूम बुक किया, उसके लिए दिल से धन्यवाद. एक साइकिलिस्ट आज इस लेवल पे पहुंच रहा है भाई, मेरे को अच्छा लग रहा है एकदम मस्त. लेकिन ये झुमका मेरे को काफ़ी मस्त लग रहा है, हाँ लेके जाना पड़ेगा.
नहीं यार भाई, मजाक कर रहा हूँ. रात्रीचा जे टाइम झाला ना, ते सध्या टाइम झाला आहे 10 वाजून 10 मिनिटं बरोबर. मी निघालो जेवणासाठी. चला बघू आज जेवायला काय काय केलंय स्पेशलमध्ये. तर सायकल लावलेली इथं रात्रीच्याला आता आणि आता मी वर निघालो सध्या जेवण करण्यासाठी. हां, पण जेसीबीचं काम अजून बघा तिकडे साईड चालू आहे. तिकडे आपली वर रूम आहे आणि तिथं मी जेवण करतो. भाई, ऊपर कहाँ से आना है? अच्छा, यहाँ से है. आपलं पैसे आले आपलं जेवण. मस्त मध्ये जेवण करूया. ही बघा बटर रोटी आणि पनीर मसाला, आपली पनीर कढाई पनीर असं काहीतरी आहे.
ले लिया क्या? भेज दिया डिपार्टमेंट
तर खाऊन टेस्ट करून बघू कसं वाटतं ते.
ये बंदा है जो अभी वीआरएस लिया.
हम्म.
बंदा बंदा ऐसे वीआरएस टाइप के यार.
एकदम मस्त, खूप जास्त छान आहे, खूप जास्त भारी वाटलं. जेवण चांगलं आहे, रूम चांगली आहे, एक नंबर समजा गोष्टी.
पड़ते ही बाबू.
तर ओके बाबा, माझं जेवण हे झालेलं एकदम मस्त मध्ये, फुल टू जेवण झालं, एकदम फुल पोट भरलंय. उद्या सकाळी 8ला निघायचं आहे मला इथनं. तर एकच सांगायचं भावांनो, खूप मेहनत लागली आज व्हिडिओ तयार करण्यासाठी, त्यामुळे सबस्क्राईब करून जावा भावांनो. आणि हो, ही रूम जी आहे ना, ही समजा रूम माझ्या मित्रानं माझ्यासाठी दिलेलं आहे, म्हणजे पैसे नाही घेतले कुठल्या गोष्टीत, माझ्याकडून एक रुपया नाही घेतलेला. रस्त्याच्या कडेला चिटकूनच रस्त्यावरच हॉटेल होतं मस्त मध्ये, आनंद लुटला इथं. आणि हो, हा, खूप जास्त भारी वाटतं रे झोपायला. तर एकच सांगायचं भावांनो तुम्हाला सर्वांना भावांनो, तर भावांनो कसं काय वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ जर वाटला तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करून टाका सबस्क्राईब. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव जय महाराष्ट्र.